आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी काढायची आहे दोनशे मुलींसाठी, त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत जवळजवळ काहीतरी एकशे ऐंशी कोटी रुपये, परंतु जागा नाही, जमीन नाही, दहा एकर जमीन पाहिजे. त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिल्या की ताबडतोब ह्या जमीन ज्या आहे अधिग्रहित करा आणि काम सुरू करायचं आहे. त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे, वेगवेगळ्या आणखी त्याच्यामध्ये गोष्टी असलेलं, त्याची किंमत जवळजवळ एकशे चौतीस कोटी रुपये आहे. ते एकशे चौतीस कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची हाय पॉवर कमिटी असते तिच्यामध्ये सुद्धा मंजूर झालेलं आहे. आता एक मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर होते शिक्का बसणं बाकी आहे. मग ते काम झालं की मग मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं की आणखी सहा वर्षामध्ये दोनशे वर्ष जन्म त्यांचा जन्मतिथी दोनशे वर्षाची त्यांची वाढदिवस त्यांचा होणार आहे, तर तोपर्यंत हे सगळी कामं तुम्ही आटपून टाकायला पाहिजे असे त्यांनी सगळ्यांच्या समोरच ऑर्डर दिली.
सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत केवळ मुख्यमंत्री हे स्वतः एक ऍक्शन मोडवरती आहेत अशा पद्धतीची टीका, काय म्हणतात, ऍप्रिसिएशन म्हणा किंवा टीका म्हणा अशी होऊ घातली. सुप्रिया सुळे पण तसं बोलल्या आहेत, आज सामनाच्या आग्रही पण तसं बोलले. नेमकं केवळ मुख्यमंत्री ऍक्शन मध्ये आहे आणि बाकीचे लोक मंत्रिपद नाही देत असं असं वाटतं.
मला काय माहिती नाही बाकीच्यांबद्दल, काय मला काय माहिती नाही, मी पण जरा बाहेर गावी होतो, पण मी आज जे पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं आणि ज्या पद्धतीनं ऑर्डर दिल्या या सगळ्या गोष्टी त्या ताबडतोब झाल्या पाहिजे यासाठी. एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे स्मारक महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे, तर त्यामध्ये सुद्धा ते मिटिंग घेऊन ताबडतोब ते करावं म्हणून काम करणार आहे.
पवार साहेब पवार साहेब आणि तुम्ही एकत्र येत आहेत आज चाकणमध्ये
सुरुवातीला
हो हो बरोबर आहे.
एका कार्यक्रमात.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचे पुतळे जे आहे तिथल्या चाकणच्या मार्केट कमिटीने उभे केलेले आहेत आणि त्याचं अनावरण आहे, त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं आहे आणि पवार साहेब पण तिथे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहे.
सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केलेली होती
सर बीडच्या पालक
हा
सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपदावरून, तर आता नेमका काय निर्णय तुमचा ठरलेला आहे का? आठ दिवस होऊन गेलेले आहेत, फडणवीसांची सुद्धा भेट घेतली होती, दादांची भेट झाली.
आता मी समजा काय निर्णय घेतला असेल काय तर तुम्हाला मी सांगेन का?
सर बीडच्या
आणि माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्या समोर ओरडत बसू का? <laughs>
सर बीडच्या
नाही, तुमचं आहे की एक हा
नाही, तोडगा निघतोय का
सर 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 सर
आमचा आम्ही अंतर्गत विषय आहे, त्याच्यावरती तोडगा काढू असं
भुजबळ साहेब? तोडगा निघतोय का?
हा.
अजितदादा पण म्हटले होते.
तोडगा निघतोय का त्याच्यावर?
काही तसं त्या दृष्टिकोनातून ठरलंय का पुढे?
निघतोय का?
असं आहे, परवा रात्री मी आलो, कालपासून सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे तसं मुख्यमंत्री सुद्धा.
बर.
आणि माझे मला काही घाई नाही आहे. काय माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत. काय योग्य वेळेला मी सांगेन.
सर
पण मुख्यमंत्री वीस दिवस
धनंजय मुंडेंच्या
बीडच्या सर बीड
थांबा असं म्हटले होते.
राजीनाम्याची मागणी जोर धरते.
मला काही कल्पना नाहीये.
सर बीडच्या पालक
काय ते जे आहेत मुख्यमंत्री आणि ते उपमुख्यमंत्री, ते त्यांनी पाहतील काय नक्की काय आहे त्याच्याबद्दल, काय तपासात काय मिळतंय काय त्याच्यावर काय ते अवलंबून
पण बीड बीडमध्ये वातावरण अगदी जे आहे म्हणजे वाल्मिक कराडला अगदी.
ते असं आहे की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निर्घृण अशी हत्या करण्यात आली की जे नुसतं ऐकल्यानंतर सुद्धा अंगावर काटे उभे राहतात. एखाद्याला गोळे मारून मार ठार करतात ते तर आपण समजू शकतो, पण कुठे लायटरने डोळे डोळे जाळणे, कुठे एक एक फटके मारून दोनशे एक फटके मारणे, या अशा अनेक गोष्टी ज्या अनेक आणखी न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. या अशा राक्षसांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही.
कराड जो आहे त्याला व्ही I P treatment दिली जाते.
यामध्ये
ते मला काही कल्पना नाहीये,
सर
वाल्मिक कराड आरोपी.
मला काही कल्पना नाहीये,
सर बीडच्या पालकमंत्री पदावरून ना पंकजा मुंडे वर्सेस धनंजय मुंडे असं होतं, पण आता अजितदादा ते पालकमंत्री पद स्वीकारतील अशी देखील मुंबईतनं एक माहिती समोर.
मला काही माहिती नाही.